नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी Helpline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सबस्क्राईब करा आपले हक्का चॅनल असेच नवनवीन शेतीविषयक अपडेट पाहणे. तर मित्रांनो, आज आपण एक शेतकऱ्यांविषयी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे, कारण हा शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कितीतरी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता नसतो आणि असे काही हे tahsildar, hdo असतात जे फक्त भ्रष्टाचार करून हे असे शेतरस्ते मोकळे होऊ देत नाहीत. आणि तुम्ही यातलं जे उदाहरण बघू शकता, मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे एक शेत, हे गट नंबर एकशे एकतीस हा पूर्ण जवळपास सात एकराचा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये जर हिस्से पडले आहेत तीन, आणि हा रस्ता जो आहे हा एकच सर्वे नंबर आहे मित्रांनो, एकशे पस्तीसपर्यंत, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस आणि एकशे चौतीस आणि एकशे पस्तीस. तर मित्रांनो, हा जो एकशे एकतीसचा जो मालक आहे यांनी हा सात एकरातील हा एक तुकडा घेतलेला आहे विक्री तीन एकराचा, आणि हा समोरच्यांनासुद्धा जाऊ देत नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता या धुऱ्याने हा रस्ता आहे मित्रांनो, हा त्रेचाळीस नंबरचा सर्वे नंबर आहे मित्रांनो. ही पळसोडा शिवारातील घटना आहे मित्रांनो. तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या महसूल मंत्र्यांपर्यंत, कलेक्टर ऑफिसपर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे मित्रांनो, कारण शेतकऱ्यांना शेतरस्ता नसल्यास काय होते तुम्ही बघू शकता. हे बघू शकता कसं पडीत शेत पडलेलं आहे मित्रांनो. आणि हा सर्वे नंबराचा रस्ता आहे मित्रांनो, एक अखंड तुम्ही बघू शकता. हा जो एक शेतकरी आहे अतिशय उद्धट, तुम्ही बघू शकता, हा शेतकऱ्यांना खूप त्रास देत आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. त्यामागे एकशे एकतीस हा पूर्ण सात नंबर सात एकराचा प्लॉट होता मित्रांनो. यामध्ये तीन हिस्से पडले, म्हणजे याचा जो मूळ मालक हा एकच आहे मित्रांनो, परंतु याने जो एकशे एकतीसचा जो एक नंबरचा जो कास्तकार आहे मित्रांनो, हा आहे ना या सात एकरातला एक हे आहे मित्रांनो, एक कास्तकार, आणि याने उशिरा यामध्ये शेत खरेदी केलं, परंतु याने या शेतामध्ये जाणाऱ्याचा समोरच्या दोन जणांचा म्हणजे आणखी तीन म्हणजे पाच जणांचा हा रस्ता बंद करून टाकला मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही जेव्हा या शेतामध्ये हे म्हणजे आम्हाला शेतरस्त्याची आवश्यकता मित्रांनो अतिशय, तुम्ही बघू शकता हे शेत कसं पडीत पडलेलं आहे. आणि या धुऱ्याने हा शेतरस्ता मित्रांनो सर्वे नंबराचा हा त्रेचाळीस सर्वे नंबर आहे मित्रांनो, आणि एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस असे गट नंबर मित्रांनो या सर्वे नंबरामध्ये आहे. मी tahsildar ऑफिसलासुद्धा हे केले होते मित्रांनो, परंतु त्यामध्ये tahsildar साहेबांनी एक जे मूळ होते म्हणजे अगोदरचे, त्यांनी आम्हाला शेतरस्त्याचा अर्ज मोकळा करून दिला होता, परंतु त्यानंतर समोरच्याने एक अपील केली hdo कार्यालयामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आम्ही hdo कार्यालयामध्ये गेल्यानंतर शेतरस्त्याची आम्हाला किती आवश्यकता आहे hdo साहेबांना सांगितल्यानंतरसुद्धा त्यांनी समोरच्याचा अर्ज हा अंशतः मंजूर केला आणि आमचा शेतरस्ता पुन्हा मंजूर केल्यानंतर पुन्हा त्यांनी तोच प्रकरण आमचं जे होतं पाच जणांचं एका विरुद्ध म्हणजे शेतरस्त्यासंदर्भाचं, आणि हा मित्रांनो जुना वहिवाटीचा रस्ता आहे आणि या शेताचा जो मूळ मालक आहे तो अजूनपर्यंत जिवंत आहे आणि त्या स्वतः त्याने सांगितले आहे की हा याच धुऱ्याने हा उत्तर दक्षिण असा शेतरस्ता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये कुठलाही अधिकारी आम्हाला खरंच किती मानसिक त्रास होत आहे, कारण शेतकऱ्याला शेतरस्ता असल्याशिवाय तो त्याची शेती करू शकत नाही मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, इतका शेअर करा महाराष्ट्रभर की हा महसूल मंत्र्यांपर्यंत, कृषी आयुक्तापर्यंत, कलेक्टर ऑफिसपर्यंत गेला पाहिजे बुलढाण्याच्या.
कारण आज शेतकऱ्याला जर शेतरस्ताच नसेल तर तो त्याची शेती कशी कसेल? तुम्ही उत्तर द्या आणि कमेंट करा. आणि यामध्ये सुद्धा मित्रांनो, आम्ही जेव्हा पुन्हा तहसीलवर आलो तेव्हा मी त्या तहसीलदाराचं नाव तर नाही घेणार, पण ते त्यांनी आमचा आदेश हा रद्द करून टाकला आणि समोरच्या जोडून काय त्याचं सेटलमेंट झालं की नाही हे मला माहीत नाही, पण एक पुरावा आमच्याकडे एक लागला आहे मित्रांनो. आम्ही त्याचा पुरावा हा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देणार आहे, ते वाचा अगोदर, कारण तो tahsildar अगोदर कसा होता हे तुम्ही बघू शकता. आणि त्या भ्रष्ट तहसीलदाराने तो आदेश आमचा रद्द करून टाकला. तर मित्रांनो तुम्ही सांगा नक्की काय आहे. हे बघू शकता मित्रांनो, याच धुऱ्याने हा शेतरस्ता आहे मित्रांनो, उत्तर दक्षिण लांबीचा, आणि अशी प्रत्यक्ष खरेदीमध्ये नोंदसुद्धा आहे मित्रांनो. आणि ज्यावेळेस एकशे चौतीस या ती खरेदी झाली तेव्हा समोरच्याने सुद्धा याच धुऱ्याने हा शेतरस्ता आम्हाला लिहून दिला होता. त्यामुळेच आम्ही हे आणि हा एकच शेतकरी फक्त आम्हाला फक्त मानसिक त्रास देत आहे आणि त्याचं काय उद्दिष्ट आहे हे आम्हाला माहीत नाही, त्याच्या मनामध्ये काय चालू आहे. त्याचं एकच मित्रांनो उद्दिष्ट असू शकते, तो आम्हाला असा शेतरस्ता बंद करून फक्त आमची शेती कमी भावामध्ये कशी विकल्या जाईल हे तो पाहत आहे. आणि त्यांनी या स हे जमीन हे बघू शकता मित्रांनो कशी हे पडीत पडली आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. कारण शेतीशी जसा शेतीला शेतरस्ता किती आवश्यक आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, शेतरस्ताच नसेल तर शेती शेतकरी कशी कसणार आणि का त्याच्यावर हे नाही होणार, आर्थिक त्याचं बजेट कसं चालणार तुम्हीच सांगा. हे बघू शकता मित्रांनो, शेतकरी नसल्या म्हणजे शेतकरी या शेतरस्त्यासाठी कोणी आवाज उठत नव्हतं, पण मला वाटलं आपण एक प्रयत्न करून बघावा नेमकं काय होते. तर कारण मित्रांनो, कोणी जर असं बोललं नाही तर हे ज्या लोकांची लायकी नसते ना ते लोकसुद्धा आपल्याला हे समजतात. पण माणसाने नेहमी आपल्या न्याय हक्कासाठी बोललंच पाहिजे मित्रांनो, कारण हे खूप आवश्यक आहे अतिशय. तुम्हाला काय वाटते? तर मित्रांनो, हा जो शेतरस्ता हा सर्वे नंबर त्रेचाळीसमधून आहे मित्रांनो, पूर्वेच्या धुराने उत्तर दक्षिण हाच बघू शकता तुम्ही, पूर्वेचा धुरा आहे मित्रांनो. यामध्ये आम्ही पोलीस स्टेशनलासुद्धा तक्रार केली, परंतु तेथेही काही आमचं काही जमलं नाही मित्रांनो. कारण आजकाल तुम्हाला तर माहीत आहे स भ्रष्टाचार कसा असतो, तुम्ही समजून घ्या आता ते मी ते एकदम बोलू शकत नाही मित्रांनो. पण खरंच आजकाल सत्याच्या बाजूने लढायला खूप कमी लोकं असतात आणि जे हे असतात ना मित्रांनो, म्हणजे हे जे फक्त पैशासाठी कोणाचेही काही चाटायला तयार असतात अशी लोकं असतात या समाजामध्ये. पण खऱ्याचे ऐकून मित्रांनो खरंच हा मीडियाच असतो, कारण सोशल मीडियाची ताकद काय आहे हे प्रत्येकाने आज दाखवून दिलीच पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण काही म्हणजे कुठल्याही मुद्द्यावर बोलून ते तो विषय मार्गी लावू शकतो हे मला आज कळलं आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, तुम्हाला ही माझी रिक्वेस्ट आहे.
आणि मित्रांनो, हा एकाच खरेदीमध्ये सुद्धा या शे शेतकऱ्याच्या शेतीची रस्त्याची नोंद असूनसुद्धा जर शेतरस्ता मिळत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. कारण प्रत्यक्षात खरेदीत रस्ता अस्तित्वात आहे, पण तो जर खरेदीचाच असेल आणि प्रत्यक्षात तो रस्ता नसेल तर तो रस्ता चोरीला गेला असंच समजायला लागेल आम्हा शेतकऱ्यांना. कारण आणि हा रस्ता शेत चोरलेला आमचा पोलिसांनी लवकरात लवकर शोधून द्यावा, महसूल विभागाने सुद्धा. तर मित्रांनो, मी खरंच सांगा मित्रांनो, शेतीला शेतरस्ता किती आवश्यक असतो. आणि हे असे नालायक लोक असतात काही, जे फक्त पैशाच्या जोरावर काही करायला बघतात. आज त्या शेतीचे मूळ मालकीन आतापर्यंत जिवंत आहे मित्रांनो, एकशे एकतीस गट नंबरमधली, आणि ते सुद्धा म्हणते की शेतरस्ता हा आहे. आणि आम्ही ज्याच्याजवळून शेती विकत घेतली तो म्हणते सुद्धा शेतरस्ता आहे. आणि आम्ही पाच सहा कास्तकार आहोत, परंतु कुठलाही शेतकरी या शेतरस्त्याला विरोध करत नाही. फक्त एक समोरचा जो शेतकरी आहे तोच विरोध करत आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, शेती या धुऱ्याने हा रस्ता आहे मित्रांनो. यातला कुठलाच शेतकरी आपल्याला अडवत नाही, फक्त जो एकशे एकतीस नंबरचा जो गट नंबर आहे मित्रांनो तोच शेतकरी आम्हाला अडवत आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. मी संग्रामपूर तालुक्यातला बुलढाणा जिल्हा पळसोडा भागातील घटना मित्रांनो ही. आणि ही आमची जी केस आहे ही खरंच खूप म्हणजे खरी असूनसुद्धा जर असं तुम्हाला कोर्टात न्याय मिळत नसेल तर मग काय फायदा? म्हणजे शेतकऱ्यांना कशी शेती कसावी द्यायची, कसं काय करावं, त्याचं आर्थिक नियोजन. याच्यानंच तर शेतकरी मित्रांनो कर्जबाजारी होत आहे जास्तीत जास्त आणि आत्महत्येकडे प्रवृत्त होत आहे. जर असे शेत शासन शेतकऱ्याच्या पाठीशी फक्त म्हणतोय आहे, पण तुम्ही शेतकऱ्याच्या शेतरस्त्यासंदर्भात अधिकाधिक कडक शेतरस्त्याचे कायदे करा मित्रांनो, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. माझं सरकारला हे आव्हान आहे. तर माझं महसूल विभागाला व सर्व पोलीस विभागाला इतकंच आव्हान आहे की आमचा जो चोरलेला शेतरस्ता आहे हा लवकरात लवकर शोधून द्यावा, नाहीतर आम्हाला काय करायचं आम्ही सर्व शेतकरी मिळून करू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? मी जे म्हणत आहो ते खरंच शेतकऱ्याच्या हिताचं असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आज कितीतरी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतरस्ता नाही आहे मित्रांनो, आणि त्याच्यामुळे त्यांना मानसिक मानसिक प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये हे एकशे चौतीस गट नंबरमध्ये आलो मित्रांनो, याच्यासमोर एक एकशे पस्तीस गट नंबर आहे, त्याचा रस्तासुद्धा या शेतामध्ये, परंतु आम्ही कुठलाही शेतकरी हा अडवत नाही. फक्त जो एक एक नंबरचा कास्तकार आहे सात एकरातील, त्याने तीन एकराचा हिस्सा विकत घेतला आहे, तोच एक अडवत आहे. तो समोरच्याला त्याच हिस्स्यातले जे दोन गट नंबर आहेत एकशे एकतीस एकशे एकतीस त्यांनासुद्धा येऊ देत नाही मित्रांनो. मग हे आज काय लोकांची मानसिकता आहे. आणि महसूल विभागसुद्धा अशा शेतकऱ्यांना का पाठीशी घालत आहे? खरंच शेतरस्ता असेल तर तो शेतकऱ्याला मिळायलाच हवा मित्रांनो, हे माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ इतका शेअर करा मित्रांनो, इतका शेअर करा की खरंच शेतकऱ्याला तो न्याय मिळालाच पाहिजे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.